सो आपण आज करतो आहे वॉर्डरोब टूर. सो हा आहे माझा वॉर्डरोब. हा आहे कपड्याचा सेक्शन आणि तो ड्रेसिंग टेबल आहे. सो त्याचा मिरर तुटला आहे बाय शिफ्टिंगमध्ये. त्याच्या कॉर्नरमध्ये जागा आहे. सो इथे आम्ही गादी ठेवली आहे. So now we are starting. So हे असं माझं कबर्ड आहे. खूप मेसी आहे, खूप सामान आहे याच्यामध्ये. सो तुम्हाला मी पार्ट सेक्शन जसे केले तसं मी तुम्हाला दाखवते. सो इथे ही विराटची डॉल आहे आणि हे माझं बॅग सेक्शन आहे. ह्याच्या आतमध्ये पण तुम्ही बघू शकता, जसं की आतमध्ये सुद्धा मी बॅग्स ठेवले आहे. इतकं बॅगचं कलेक्शन नाही आहे माझ्याकडे, थोड्याशाच बॅग्स आहेत. ही एक बॉक्स आहे जो मला अरेंज करायचा अजून बँगल्ससाठी. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे माझे सगळे गोल टॉप आहेत, जे लाँग गोल आहेत ते आहेत. हे पूर्ण माझे पॅन्टसेट आहेत, कुर्ता, पॅन्टसेट, ओढणी. त्याच्यानंतर इथे फक्त खाली इथून खालून फक्त कुर्तीज आहेत आणि इथे वरती आपले स्टोल्स, परत पुन्हा कुर्तीज असं आहे. हे मी ठेवलं आहे. मला कापूरचा वास खूप जास्त आवडतो. सो that's why मी कबडमध्ये कापूर ठेवले आणि ह्याच्यातलं एक एक कापूरसुद्धा मी कपाटात माझ्या कपड्यांमध्ये टाकते. हे माझे लेगिन्स आहेत, तिथेसुद्धा आहेत लेगिन्स, पण इथे ज्या हँडी ब्लॅक व्हाईट ज्या लागतात सतत त्या आहेत. आणि हे दोन जे आपले जॅकेट्स असतात ते आहेत. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता हे बँगल्सचं सेक्शन आहे जे ऑलरेडी होतं याच्यामध्ये. आणि हे असं मुव्हेबल आहे, इथे जातं आणि इथे असं मुव्हेबल आहे हे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मागे लॉकर आहे जे की ओपन होतं. त्याच्यामध्ये पण माझं लॉकर असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये इथे मी मध्ये ते हे मागवलं होतं, ते गोल्ड राऊंडवालं स्टिचिंगचं, जे की असं रिंग टाईप. सो हे मी करत होते पण नाही जमलं मला, सो ठेवून दिलं मी पुन्हा. आणि इथे पुन्हा बँगल्स तुम्ही बघू शकता, इथे ज्वेलरी आणि सगळ्या गोष्टी इसेन्शियलवाल्याच आहेत, सगळं मेकअपचंच आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला खालचं सेक्शनला दाखवते. इथे माझ्या सगळ्या जीन्स आहेत मागे. इथे पुढे मी सगळे माझे टॉप्स ठेवलेत जीन्सवरचे. इथे पाठी पुन्हा जीन्सवरचे टॉप्स आहेत आणि इथे पूर्ण आपल्या पेटीकोट आहेत साडीचे. आणि हे आपलं मला ना सवय आहे असं ओपन, मला ब्रा सेक्शन, नेकरचं, आपलं पॅन्टीज हे असं पॅकिंगमध्ये ठेवायचं. आणि हे काही ब्लाऊज आहेत स्टिचिंगसाठी जे की आत्ता मी द्यायचे आहेत स्टिचिंगला, संक्रांतीसाठी घेतलेत. आणि आता एक वेडिंग आहे, सो त्याच्यासाठी मी ही एक साडी घेतली, त्याच्यावर ग्रीन ब्लाऊज आहे. सो ते स्टिचिंगसाठी द्यायचे आहेत, सो ते वर्क पेंडिंग आहे, बघूयात कधी होते. त्याच्यानंतर आपण हे बघितलं, त्याच्यानंतर आपण माझा साडी सेक्शन बघूया. तर साडी सेक्शन तुम्ही म्हणाल की मी हे असं का ठेवलं आहे, तर खूप धूळ बसते आणि मला युजली नाही आवडत कपड्यांना धूळ बसलेली. वरतीसुद्धा मी तसंच केलं होतं ह्या सेक्शनलासुद्धा, पण ते रोज काढघाल करण्यामध्ये खूप त्रास होत होता, म्हणून मग मी ते काढून टाकलं आणि ते इथं केलं, कारण साड्या आपल्या यूज होत नाहीत. आणि मी साड्यांचं कसं केलं आहे की हे ज्या एक्सपेन्सिव्ह साड्या आहेत त्या मी पॅकिंगमध्ये ठेवल्यात आणि ज्या माझ्या की नाही कधीतरी आपला सिम्पल फंक्शन असेल किंवा काही, सो त्याच्यासाठी मी अशा ह्या साईडला ठेवल्यात. ही साडी मी आत्ताच रिसेंटली घेतली, हिला अजून फॉल वगैरे पण नाही केला, हिचं पण काम पेंडिंग आहे. याच्यावरचाच तो ऑरेंज ब्लाऊज आहे. सो ही मला द्यायची, आत्ता मी संक्रांतीसाठी घेतलेली आहे ही साडी. सो ही पण मी तुम्हाला दाखवेल. सो ही अशा साड्या आहेत माझ्याकडे, खूप छान छान साड्या आहेत. सो ही एक आहे जी टिळकची आहे, जी मला मम्मीने गिफ्ट केलेली आहे. ही एक नेव्ही ब्लू कलरची आहे, खूप सुंदर डिझायनर साडी आहे, ज्या एक्सपेन्सिव्ह आहेत. हे आत्ता एक लग्न आहे रिसेंट, त्याच्यामुळे मी ही साडी घेतली. ही पण 2000ची आहे. त्याच्यानंतर ही विराटच्या बड्डेची आहे साडी. त्याच्यानंतर ही विराटच्या ओटी भरणाची साडी जेव्हा घेतलेली. माझ्याकडे इतक्या काही साड्या नाही आहेत, आत्ता मी रिसेंट जे फंक्शन झालेत त्याच्यासाठीच मी बाय केलेल्या आहेत. सो मी साड्या इतक्या घालत नाही. ही येलोइश अशी साडी आहे जी मला खूप आवडलेली एका शॉपमध्ये, म्हणून मी घेतलेली. त्यानंतर ही सुद्धा मला गिफ्टमध्येच आलेली आहे. ही विराटच्या बोरणांची आहे, जेव्हा व्हाईट अँड रेड थीम होती तेव्हा मी घेतलेली. ही सुद्धा गिफ्टेडच आहे गणेशकडनं मला. त्याच्यानंतर ही जिमीचूमध्ये खूप जास्त पॅटर्न होता जिमीचूवाला. सो ही जिमीचूची साडी आहे. त्याच्यानंतर ही ब्लॅकवाली जी गेल्या वर्षीची बोरणांची साडी आहे. अँड this ही मला पाडव्याला गिफ्टेड आहे गणेशकडनं, फर्स्ट पाडवा होता आमचा तेव्हाचा. आणि ही पण मला आईची एक फ्रेंड आहे माझ्या, तिच्या फ्रेंडने दिली आहे मला विराटच्या ओटी भरणं होतं जेव्हा माझं तेव्हा. त्याच्यानंतर ही मी आत्ता बाय केली आहे संक्रांतीसाठी. ही मला आईची साडी आहे, ही मला आईची आवडली म्हणून मी घेऊन आले. ही सुद्धा मी अशीच कॅज्युअल गेले होते तेव्हा मी घेतली होती ही साडी. ही मला वाटतं आहे हां, ही मावशींनी दिलेली आहे, मावशी सासू आहेत त्यांनी. ही मला ऑनलाईन खूप जास्त आवडली होती. ही काही जास्त कॉस्टली नाही, जस्ट 400ची साडी आहे नेटची. ऑनलाईन खूप छान दाखवत होते, पण रिअलमध्ये इतकी काही खास नाही आहे. जसं ही एक आहे. आणि अशा प्रकारे मी साड्या ठेवल्या आहेत ज्या खरंच एक्सपेन्सिव्ह आहेत. आणि ही एक साडी आहे जी माझ्या लग्नाच्या टायमिंगच्या पूजेची साडी आहे.
अशा साड्यांचं आहे जे एक्सपेन्सिव्ह आहे, 2000, अबोव 2000. तर त्या मी इथे ठेवल्यात अशा पॅकिंगमध्ये आणि इकडे मी असं लावून ठेवले माझं रेग्युलरच्या. तर हा सेक्शन आपला पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आपण हा सेक्शन बघूयात. तर ह्या सेक्शनमध्ये वरती सगळं इतकं सगळा स्टफ भरलेला आहे. हे विराटचे मेडिसिन्स आहेत, हे बाहेर जातानाचे बॉटल, थर्मास आणि हे पण विराटचं सगळे इसेन्शियल आहेत जे लहानपणी फर्स्ट मी घेतलं होतं ते. हे पण मेडिसिन्स आहेत. हे त्याचं रोजचं पावडर वगैरे लागणार आहे. सो खाली आल्यावरती हे माझं मेकअपचं कॉस्मॅटिकचं एक कंपार्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये <coughs> ह्याचं पण मी देईल तुम्हाला कधीतरी टूर. पण जे की इथं बँगल्स, इयरिंग्स आणि हे माझं परफ्यूम. हे माझ्याकडे 4 सॅशेटचं आहे बेलाविटाचं. असे माझ्याकडे वेगवेगळे जे 4 आहेत. आणि काल माझा बर्थडे होता, तर मला माझे नेबर्स आहेत फ्रेंड, त्यांनी मला हे काल गिफ्ट केले. ह्याचा पण छान स्मेल आहे, मी बेलाविटाच यूज करते. सो हे माझं छोटंसं एक सेक्शन आहे. आणि हे माझं मेनिक्युअर किट, इथे वॉलेट, हे रोजचं आपलं म्हणजे लागणारं जे इथे नेल पेंट्स, असं सगळं आहे. त्याच्या खाली पुन्हा माझे आपले डेली वेअरचे जे यूज कपडे आहेत ते आहेत, जे मला लागतात ते. आणि त्याच्या खाली हा एक ड्रॉवर आहे जो की तुटला आहे, विराटने पूर्णपणे तोडला आहे त्याला. सो याच्यामध्ये काही नाही, इथे माझं वॉलेट अँड then तुम्ही बघू शकता इथे एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये जे माझं रेग्युलर मला लागतं ते म्हणजे की वॉच, हे बघू शकता. आणि हे जे कधीतरी आपलं चेंज करून गळ्यातले घालायचं ते. आणि हे पूर्ण असं कडे वगैरे असे जे कधीतरी बाहेर जाताना हँडी पडतं ते असं मी इथे ठेवले. आणि हा एक बॉक्स आहे त्याच्यामध्ये माझं रोजचं असतं. मग तुम्ही बघू शकतात की हे आहे लो मॉइश्चरायझर, हे माझी क्रीम पॉन्ड्सची. त्याच्यानंतर इथे आपल्या रेग्युलरच्या लिप ग्लॉस जे आहे की मिनरल लिप ग्लॉस आहे बेलाटेराचं. आणि हे ना मध्ये मी मिस ब्लूला गेले होते मॉलमध्ये, तर त्यांचं ना शॉप क्लोज होणार होतं. सो त्यांनी मला ना हे जस्ट 20-20 रुपीजला ह्या 2 लिपस्टिक्स तिथे दिले आहेत. म्हणजे तिथे सेल लागलं होतं सगळ्या गोष्टींना 100, 50, 20पासून. हे हुडा ब्युटीचं आहे जे की आता नाही वापरत. हे क्लिप सेक्शन, त्याच्यानंतर टिकळी, हे अंडरआर्म्सचं डिओड्रंट असं काही आहे जे की रोज मला लागतं रोजच्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे आपलं सगळं क्लिप्स आणि हे क्लचेस, स्क्रंचीज अँड ऑल असं काही आहे. इथे माझे स्पेक्स आणि इथे पुन्हा टिकली, असं हे सेक्शन आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता खाली एक सेक्शन आहे जो की पूर्ण म्हणजे वेस्टच भरलेला आहे. त्याच्यामध्ये हे इथे माझ्या ही माझी बॅग, हे सगळ्या फाईल्स जी की खरंच वेस्ट आहे. हे पूर्ण ब्लाऊज आहेत ज्याचं मी तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ब्लाऊज, माझं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवलेलं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये पूर्ण ब्लाऊज आहेत. आणि ही एक साडी आहे आणि हे सगळे वेस्टर्न आहेत. आणि हे 2-3 ड्रेसेस जे मी अजून घातलेले नाही आहेत, नाही तर बाकी सगळे खाली वेस्टर्नच आहे आतमध्ये. सो अशा प्रकारे होता आपला आजचा वॉर्डरोब टूर. सो तुम्हाला कसं आवडलं ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इतकं काही आवरलेलं नाही आहे माझं wardrobe. We are a middle class family, so जसं असतं नॉर्मल तसंच आहे. मी फक्त तुम्हाला एक आज माझं आहे जे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो जर काही चुकलं असेल तर प्लीज समजून घ्या आणि काही वाटलंच किंवा काही नवीन ब्लॉग हवे आहेत तुम्हाला जे काही बघायचं आहे तर त्याचं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी त्याचं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. And that's it. Thank you for seeing my vlog. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.